नमस्कार शेतकरी बंधूंनो, खरीप पिकामध्ये कापूस पिकाची लागवड आता बऱ्यापैकी होत आलेली आहे. कारण यावर्षी पावसाचं प्रमाण देखील चांगल्या पद्धतीने लवकर पाऊस आल्यामुळे सगळीकडे कापसाची लागवड देखील चांगल्या पद्धतीने लवकरच करण्यात आलेली आहे. आता काही ठिकाणी कपाशीची लागवड होऊन त्याचं उगवणूकसुद्धा चांगली झालेली आहे, तर काही ठिकाणी अजूनही लागवड ह्या चालू आहेत. तर आपण इथे बघू शकता की Nirmal Seedsचं त्रेचाळीस एक्केचाळीस ह्या कापूस वाणाची लागवड केलेली आहे. आता हे दहा दिवसाचं पीक झालेलं आहे. आता बऱ्याच ठिकाणी किंवा आपण पाहत आहोत की पावसाची तीव्रता ही फार प्र मोठ्या प्रमाणात आहे. पाऊस खूप मोठ्या प्रमाणात पडत आहे. याच्यापासून आपण कपाशीचं पीक वाचवायचं असेल, त्याची जर वाढ जोमदार पद्धतीने करायची असेल आणि आपलं जे कापूस पीक हे कापसाचं झाड हे सशक्त बनवायचं असेल तर त्यासाठी काय केलं पाहिजे हे मी तुम्हाला या माध्यमातून सांगणार आहे. तर आपल्या इथून पुढच्या कापूस पिकाच्या जोमदार वाढीसाठी आणि त्याला सशक्त असे बनवण्यासाठी काय वापरायचं आहे, तर आपण वापरणार आहोत निर्मलचं रायझामिका. किती वापरायचं हे रायझामिका? हे शंभर ग्रॅम, शंभर ग्रॅम प्रति एकर याप्रमाणे याचा वापर करायचा आहे. याच्यामध्ये आहे मायकोरायझा आणि त्याचसोबत काय वापरायचं आहे, आता जास्त प्रमाणात पाऊस पडतोय, बऱ्याचशा ठिकाणी कपाशी पिवळं पडण्याचं प्रमाण होईल, काही ठिकाणी मुळकूज येईल, काही ठिकाणी मर येईल. हे सगळे मातीतून उद्भवणारे रोगांमुळे होणारे. तर मातीतून उद्भवणाऱ्या या रोगांपासून जर आपल्या कापूस या पिकाचं संरक्षण करायचं असेल तर त्याच रायझामिकासोबत वापरायचं आहे बायोसंजीवनी, की ज्यामध्ये ट्रायकोडर्मा, सुडोमोनास फ्लोरोसन्स आणि ट्रायकोडर्मा व्हिरिडी अशा पद्धतीचं हे कॉम्बिनेशन आहे. तर हे एक किलो याप्रमाणे बायोसंजीवनी एकरी एक किलो या पद्धतीने वापरायचं आहे. म्हणजे आपल्याला आता वापरत असताना एका दोनशे लिटरच्या टँकमध्ये शंभर ग्रॅम हे रायझामिका घ्यायचं आणि एक किलो बायोसंजीवनी, ज्यामध्ये पाचशे ग्रॅम ट्रायकोडर्मा आणि पाचशे ग्रॅम सुडोमोनास अशा पद्धतीने हे दोनशे लिटर पाण्यामध्ये मिश्रण द्रावण तयार करायचं आहे आणि सदरचं द्रावण हे एक एकरच्या कापूस पिकाच्यासाठी ड्रेंचिंग अथवा ड्रीपद्वारे सोडायचं आहे. त्यामुळे काय फायदा होणार आहे, तर रायझामिकाच्या वापरामुळे जे काही आपण आता ह्या खतांचा बेसल डोस ह्या कपाशी पिकाला दिलेला आहे ऑलरेडी लागवडी करतानाच, तर त्यावेळेस हे जे खत जमिनीमध्ये गेलेलं आहे त्याचं पूर्णपणे वापर जर व्हायचा प्लांटला होणार असेल, करायचा असेल तर रायझामिकाचा तिथं उपयोग फार चांगल्या पद्धतीने होणार आहे. कारण याच्यामध्ये मायकोरायझा आहे. हे मायकोरायझा काय करतं, ह्या कापूस पिकाच्या मुळांचं कार्यक्षेत्र अनेक पटीने वाढवतं. त्यामुळे ज्या ठिकाणी मुळंसुद्धा जाणार नाहीत त्या ठिकाणी असलेले अन्नद्रव्य शोषण करून ते झाडांपर्यंत आणून देण्याचं काम हे रायझामिका करणार आहे. त्यासाठी रायझामिका हे शंभर ग्रॅम प्रति एकर या पद्धतीने वापरायचं आहे. आणि जे बायोसंजीवनी आहे हे ट्रायको आणि सुडो याचं कॉम्बिनेशन त्यामध्ये असल्यामुळे जमिनीमधून जे काही मर रोग, मुळकूज हे उद्भवणारे रोग आहेत याचा कंट्रोल आपण चांगल्या पद्धतीने करणार आहोत. त्यासाठी कपाशी पिकाच्या जोमदार वाढीसाठी आणि मातीतून उद्भवणाऱ्या रोगांपासून बचाव करण्यासाठी आपण या मिश्रणाचा वापर जरूर करावा. धन्यवाद.